दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आज गुरुवार आहे. गुरुवारच्या निमित्ताने आपण सर्वजण दत्त महाराजांच्या दरबारामध्ये एकत्रित जमलोय. विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित बसलेलो आहोत. श्रद्धा विश्वासाने भाव श्रद्धा विश्वासाने भाव हा आपण कशा पद्धतीने अर्पण करायचा याचं ज्ञान आपल्याला अण्णांनी दिलेलं आहे आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातूनच त्या ज्ञानाच्या माध्यमातूनच आपण या गोष्टी समजून घेतोय, हे ज्ञान समजून घेतोय आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपण हळूहळू आपल्या जीवनामध्ये बदल करतोय. वाईट गोष्टींचा त्याग करून आपण चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा सतत प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातूनच या गोष्टी शक्य होणार आहेत. जर प्रयत्न नसतील तर या गोष्टी शक्य होणार नाहीत. म्हणून सतत प्रयत्न, हे करायला आपल्याला अण्णांनी शिकवलेलं आहे. म्हणून दर गुरुवारी आणि दर पौर्णिमेला आपण या ठिकाणी येत असतो आणि या कल्पतरूच्या छायेखाली आपण बसून या ज्ञान समजून घेत असतो आणि ज्ञानाच्या माध्यमातूनच आपण आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपण या गोष्टी समजून घ्यायच्यात की आपण ऐकण्याची भूमिका आपल्या जीवनामध्ये राबवायला शिकलं पाहिजे. जर आपण वडीलधाऱ्यांचं जर ऐकलं तर आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने बदल होतो याचं एक उदाहरण देण्याचा मी प्रयत्न करतो. एक औषधांचं दुकान होतं, मेडिकल स्टोअर. तर त्या मेडिकल स्टोअरमध्ये त्या मेडिकल स्टोअरचा मालक हा रोज आपला नित्यनियमाने व्यवसाय करत होता आणि एक बाजूला दत्त महाराजांचा फोटो त्यांनी पूजेसाठी ठेवलेला असतो. तो रोज आपलं मेडिकल उघडलं की त्या आपल्या झाडून पुसून घेणार आणि त्या दत्त महाराजांच्या फोटोचं पूजन करणार. हे नित्यक्रम चालू असताना त्याला एक मुलगा होता. तो मुलगासुद्धा मेडिकलचं शिकू लागला हळूहळू हळू आणि तो वडिलांच्या सोबत मेडिकलमध्ये येऊ लागला. आणि मेडिकलमध्ये आल्यानंतर वडील पूजा करायचे, पण तो म्हणायचा हे पूजा वगैरे हे सर्व व्यर्थ आहे, देव देव वगैरे सर्व व्यर्थ आहे, तुम्ही कशासाठी त्याची पूजा करता? आपण जे कष्ट करू त्या माध्यमातून सगळ्या गोष्टी होत असतात, म्हणून देव वगैरे काही नाही. असं बोलल्यानंतर तो वडील थोडासा हसतो त्याच्याकडं पाहून आणि तो त्याला काय प्रत्युत्तर करत नाही, आपला त्याचं दिनचर्या रोजची चालू ठेवतो. थोडासा काळ जात काळ जात असताना वडील थोडेसे वयस्कर होतात, थकतात आणि तेच म्हणतात की आता मेडिकल बाबा आता तो हळूहळू तू चालवायला सुरुवात कर, मला काय आता मेडिकल जमत नाही, हळूहळू हळू तू चालू चालू ठेव. परंतु एक कर की तो देवाचा फोटो आहे, जो दत्त महाराजांचा फोटो आहे, त्याची पूजा मात्र तो नित्यनियमाने कर. आणि ज्या वेळेस तुला अडचण येईल, ज्यावेळेस तुझ्यावर प्रसंग ओढवेल, त्यावेळेस त्यांच्यासमोर जाऊन फक्त हात जोड, म्हणजे तुला त्यातून ते अडचणीतून तुला सोडवतील. अशा पद्धतीने वडिलांनी त्याला सांगितलं. तर तो वडिलांचं ऐकतो की बाबा ठीक आहे, मी पूजा वगैरे करील. या सगळ्या गोष्टी समजून ते वडील मेडिकलमधून घरी राहिले आणि मुलगा मेडिकल चालू लागला.
कालांतराने त्याचे काही दिवसांनी ते वडील वारतात आणि वडील वारल्यानंतर हा मुलगा सगळा मेडिकलचा कारभार सांभाळू लागतो. हळूहळू दिवस पुढे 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 सरत जात असतात. तर एके दिवशी मोठा पाऊस, रात्रीची वेळ असताना मोठा पाऊस, रात्रीची वेळ, लाईट गेलेली, अशा अवस्थेमध्ये मेडिकलमध्ये गिऱ्हाईक नव्हता. अशा अवस्थेमध्ये तो बसला होता आणि एक पावसामध्ये भिजत एक लहान मुलगा येतो आणि ते लहान मुलगा येतो आणि म्हणतो की मला डॉक्टरने सांगितलं हे जर औषध आईला दिलं तरच तुझी आई वाचणार आहे, आई वाचणार आहे, म्हणून मी तुमच्या मेडिकलमध्ये औषध आहे का, तर ते मला औषध हवं आहे. तर तो मेडिकल ते चिठ्ठी बघतो आणि म्हणतो बाबा आहे औषध ते. तर ते अंधारामध्ये जे टेबलवर ठेवलेलं औषध तो त्याला देतो आणि तो मुलगा आपल्या आईला औषध देण्यासाठी पुढं निघून जातो. तर त्याला अंधारामध्ये न दिसल्यामुळं त्या टेबलवर ठेवलेली बाटली जी होती ती कशाची होती? उंदीर मारण्याची औषधाची बाटली त्या ठिकाणी टेबलवर होती, ती त्याला दिसलीच नसते. आणि ते त्याला समजल्यानंतर तो पूर्ण घाबरून जातो, अंगाला त्याच्या घाम सुटतो. अशा अवस्थेमध्ये आता जर हे औषधाचं ते औषध त्या मुलाने त्या आईला दिलं तर त्याच्याकडून हत्या होईल, एक आई आणि एक मुलाची ताटातूट होईल आणि त्या ताटातूट होण्याला मी कारणीभूत होईल असा त्याला त्याची जाणीव झाल्याने तो घाबरतो आणि घाबरून तो त्या देवासमोर जाऊन उभा राहतो आणि सांगतो, प्रार्थना करतो की माझ्याकडून चुकून झालं, जर आपण खरंच असताल, परमेश्वर जर खरंच असेल तर ते औषध त्या मुलाने त्याच्या आईला देऊ नये असं त्या दत्त महाराजांना प्रार्थना करतो. आणि प्रार्थना करत तो परमेश्वराकडे उभाच असतो. त्याच वेळेस तो मागून तो मुलगा त्या दुकानदाराला हाक मारतो की दादा दादा अशी आवाज मारतो आणि तो दुकानदार त्याकडे पाहतो की तो सांगतो की मी चालत असताना चिखलामध्ये माझा पाय घसरतो आणि मी जमिनीवर पडलो आणि ती बाटली माझ्याकडून फुटली. काय झालं तर ती बाटली माझ्याकडून फुटली म्हणून मला दुसरी बाटली द्या असं सांगितल्याबरोबर तो त्याच वेळेस त्या दत्त महाराजांना प्रार्थना केलं की तुम्ही आहात, परमेश्वर आहे, हे त्यावेळेस त्याने मान्य केलं, हे त्यावेळेस त्याने मान्य केलं आणि परमेश्वराची तो नितांतपणाने त्या दिवसापासून सुरुवात केली. आणि तो म्हटला देव कुठल्याही रूपामध्ये येऊ शकतो, देव कुठलाही कशाही अवस्थेमध्ये देव येऊ येऊन आपली सहायता करतो, फक्त त्याची हाक मारण्याची पद्धत ही अंतःकरणापासून असली पाहिजे. जो अंतःकरणापासून जो अंतःकरणापासून मनाच्या अंतःकरणापासून त्या परमेश्वराला हाक मारेल त्याच्यासाठी तो दत्त महाराज अहोरात्र उभा राहिल्याशिवाय कदापि राहणार नाही.
म्हणून परमेश्वर आहे का? तर परमेश्वर आहे. चराचरामध्ये परमेश्वर आहे, कणाकणामध्ये परमेश्वर आहे. फक्त आपल्याला शोधण्याची नजर आपल्याला परमेश्वराने दिलेली आहे, पण ती नजर आपण या मायामोहामुळे कुठंतरी अदृश्य आणि अंधुक झालेली आहे, त्या नजर अंधुक झालेली आहे. तर ते नजर अंधुक दूर करण्यासाठी आपल्याला भक्तीचं अंजन आपल्या डोळ्यामध्ये घातलं पाहिजे. आणि भक्तीचं अंजन ज्यावेळेस डोळ्यात घालू त्यावेळेस आपल्याला परमेश्वर आपल्या डोळ्यासमोर दिसल्याशिवाय राहणार नाही. यातला हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून मला काय सांगायचे की भक्ती भक्ती केल्याशिवाय आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार होणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु आपल्याला त्याच्यावर पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा आणि पूर्ण भाव, या भाव जो आपण परमेश्वराला अर्पण करू तो भाव लाख मोलाचा आणि तोलाचा आहे. म्हणून या दर गुरुवारी आणि दर पौर्णिमेला अण्णा आपल्याला तेच सांगतात की तुम्ही नारायणपूरला आल्यानंतर श्रद्धा विश्वासाने भाव परमेश्वराला अर्पण करा आणि आनंदाने भक्ती करा, प्रेमाने भक्ती करा. भक्ती करायला कशाची आवश्यकता नाही, फक्त शुद्धांतकरणाची आवश्यकता आहे. आणि ते शुद्धांतकरण परमेश्वराने कशा पद्धतीने अण्णांनी आपल्याला शुद्धांतकरण करायला, तर नामाच्या माध्यमातून हे शुद्धांत शुद्ध अंतकरण तयार होत असताना नाम हे घेण्यासाठी आपल्याला नारायणपूरला यावं लागणार आहे. आणि नारायणपूरला आल्यानंतर नारायणपूरला आल्यानंतर आपण मनाच्या अंतःकरणापासून इतर वायफट गोष्टी चर्चा न करता परमेश्वराचा सतत ध्यास आपल्या मनामध्ये राहिला पाहिजे, सतत जागृती आपल्या मनामध्ये राहिली पाहिजे. आणि तीच जागृती, तीच ऊर्जा आपण नारायणपूरवरून घरी घेऊन जायचं असते आणि सात दिवस त्या ऊर्जेचा पुरवठा आपल्या कुटुंबामध्ये करायचा असतो. आणि परत सातव्या दिवसानंतर गुरुवारची आपण वाट पाहत असतो आणि गुरुवार कधी येईल अशी प्रत्येकाला ओढ असते. ही ओढ म्हणजे ही एक चार्जिंग आहे, हे चार्जिंग स्टेशन आहे. आपण प्रत्येकाच्या ज्या बॅटरी आहेत त्या आपण सात दिवस चार्ज करून इथून घेऊन जातोय आणि आपल्या कुटुंबामध्ये त्याचा वापर करतोय आणि वापर केल्यानंतर ती परत डिस्चार्ज होऊन आपण परत चार्ज करण्यासाठी नारायणपूरला येत असतो. म्हणून नारायणपूरला आल्यानंतर आपण काय घ्यायचंय या गोष्टीसुद्धा आपल्याला महत्त्वाच्या आहेत की नारायणपूरला आल्यानंतर आपण ठाम विश्वास प्रत्येकाने तयार केला पाहिजे की मी नारायणपूरला जातोय म्हणजे माझं काम शंभर टक्के झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. हा आत्मविश्वास, ही जागृती, हा आत्मविश्वास, ही जागृती प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये फुल चार्ज करायची. फुल चार्ज करून ती चार्जिंग करून आपण आपल्या कुटुंबामध्ये या सगळ्या गोष्टी आपण कुटुंबामध्ये मग कशा पद्धती आपलं वातावरण आहे त्यावर सुद्धा अवलंबून आहे की आपलं वातावरण घरामध्ये जर आपण नारायणपूर जर वातावरण केलं तर त्याला अजून चार्जिंग वाढत जात असते. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की अण्णांनी आपल्याला शिकवलेलं आहे की या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मनाच्या अंतःकरणातून समजून घ्यायच्यात की आपण आपल्या नारायणपूरला एक जरी सदस्य आला तरी संपूर्ण नारायणपूर हे आपल्या घरामध्ये आल्याशिवाय कदापि राहणार नाही. आणि हे वातावरण, हे जे दत्तमय वातावरण आहे की आपल्या हातामध्ये आहे की आपण आपल्या मुलांच्यावर संस्कार कशा पद्धतीने करायचे. हे संस्कार एक जरी व्यक्ती आला तरी सर्व कुटुंबावर संस्कार होत असतात. हे संस्कार करण्याचं काम हे नारायणपूरला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आहे की प्रत्येक व्यक्तीने लहान मुलं असतील तर त्यांच्यावर सुद्धा भक्तीचे संस्कार, चांगले विचारांचे संस्कार त्या मुलांच्यावर आत्तापासूनच राबवले पाहिजेत, बिंबवले पाहिजेत. जर आत्तापासूनच आपण त्यांच्यावर हे संस्कार बिंबवले नाही तर पुढं जाऊन त्यांना त्याचा आपल्याला धोका पत्करावा लागेल. म्हणून तो धोका जर आपल्याला पत्करायचा नसेल तर आत्तापासूनच लहान मुलांच्यावर चांगले संस्कार, त्यांना नारायणपूरचा महिमा, अण्णांची जागृती, अण्णांनी कशा पद्धतीने या तपश्चर्येतून आपल्या सर्वांना घडवले, आपल्याला सर्वांना मोठं केलंय, या सगळ्या गोष्टीचं वारंवार सतत आपल्या मुलांना सतत आपल्या मुलांना त्यांच्या मनावर बिंबवलं पाहिजे. हे जर गोष्टी आपण त्यांच्या मनावर बिंबवले नाही तर त्यांना नारायणपूर हे काही समजणार नाही. आणि नारायणपूर जर समजलं नाही तर तो वाईट संगतीला लागून आपल्या जीवनाचं नुकसान करून घेण्यास कारणीभूत होऊ शकतो. म्हणून या सगळ्या गोष्टी मनाच्या अंतःकरणातून समजून घ्यायच्यात. जे जे व्यक्ती नारायणपूरला येत असते त्यांनी नारायणपूरचा महिमा समजून घ्यायचा आहे, भक्तीचा महिमा समजून घ्यायचा आहे. भक्तीचा महिमा समजून घेतल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. भक्तीचा महिमा समजून घेतल्यानंतर आपण आपला आहार कशा पद्धतीने ठेवायचा, आहार कशा पद्धतीने ठेवायचा याला सुद्धा महत्त्व आहे. आपण वारंवार सांगतोय की आपण आपल्या कुटुंबामध्ये आपला आहार शुद्ध ठेवला पाहिजे. आहार जर शुद्ध शाकाहार असेल तर शाकाहाराच्या माध्यमातून सुद्धा आपल्यामध्ये सतत बदल होत असतो, आपलं अंतःकरण शुद्ध होत असतं. जसजसं आपला आहार असेल, आहाराच्या माध्यमातून आपलं रक्त तयार होत असतं आणि रक्ताच्या माध्यमातून आपले विचार तयार होत असतात आणि विचाराच्या माध्यमातून आपली कृती घडत असते. म्हणून आपला जर आहार शुद्ध असेल तर शुद्ध विचार येणार आहेत आणि शुद्ध विचार आले तर शुद्ध कृती घडणार आहे. म्हणून जर आपला आहार वाईट असेल तर तामसी विचार येणार आहेत आणि तामसी विचार मनामध्ये आले तर नको त्या गोष्टी आपल्या हातून घडणार आहेत. म्हणून नको त्या गोष्टी जर घडायच्या नसतील तर आपला आहार पहिला शुद्ध केला पाहिजे. आहार जर शुद्ध असेल तर आपल्या हातून वाईट गोष्टी घडणार नाहीत. हळूहळू या चांगल्या गोष्टी आपण आपल्या अंतःकरणापासून समजून घ्यायच्यात आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने बदल करायचा आहे. बदल केल्यानेच बदल होणार आहे, नुसतं ऐकून बदल होणार नाही. तर ऐकून बदल जर केला तरच बदल होणार आहे आणि बदल केला तरच दत्त महाराज तुम्हाला दर्शन देऊन तुमच्या जीवनाचं कल्याण करणार आहेत.
म्हणून या सगळ्या गोष्टी सतत समजून घ्यायच्यात आणि आपल्या जीवनामध्ये बदल करून घ्यायचा आहे. बदल केल्यानेच बदल होणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी मनाच्या अंतःकरणामधून समजून घ्यायच्यात. थोर व्यक्तींना महत्त्व द्या, थोर लोकांचं ऐका, वडीलधाऱ्यांचं ऐका. ते सांगतात ते आपल्या हितासाठी सांगत असतात. जर आपण त्यांचं ऐकलं नाही तर आपल्या आपण जीवनाचं नुकसान करून घेत असतो. म्हणून थोर लोकांचं, जे आपले वडीलधारी लोक आहेत त्यांचं ऐकण्याचा प्रयत्न करा. ते सांगतात ते आपल्या हिताचं सांगत असतात, हिताचं सांगत असतात, त्यांचा त्याच्यामध्ये काहीही स्वार्थ नसतो, कारण की ते त्या अनुभवातून गेलेले असतात. तो अनुभव त्यांच्या पाठीशी असल्यामुळे ते चांगलंच व्हावं या हेतूने मुलांना सांगत असतात. म्हणून मुलांनी सुद्धा त्यांना उलट न बोलता ते काय जे सांगतात त्याचा आपण अनुकरून आपल्या आपल्या जीवनामध्ये बदल करून घ्यायचा. म्हणून मला मुलांना सुद्धा सांगायचंय, आपल्या वडिलांचं सुद्धा ऐकण्याचा प्रयत्न करा, त्यांना उलट बोलू नका. उलट बोलल्याने आपलंच नुकसान होणार आहे. म्हणून समजून घ्या, हे जे काही चाललंय ते दत्त महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने चाललेलं आहे, अण्णांच्याच आशीर्वादाने चाललेलं आहे. म्हणून समजून घ्यायचंय, वडीलधाऱ्या लोकांचं ऐका, समजून घ्या आणि आपल्या आपल्या जीवनामध्ये बदल करा. आणि जर नाही ऐकलं जर नाही ऐकलं तर आपल्या जीवनाचा काय होईल, नुकसान होईल. म्हणून जर सतत सांगत असतील आणि जर आपण ऐकलं नाही तर ते वडील काय म्हणतील, जा तुला काय करायचे ते तू करून घे. आणि ज्या वेळेस तो एखाद्या खड्ड्यात पडेल त्यावेळेस त्याला वडिलांची आणि आईची आठवण येते की बाबा सांगत होते पण आपलं ऐकलं नाही, आपण त्यांचं ऐकलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस त्याला पश्चाताप होतो. आणि ज्यावेळेस पश्चाताप होतो त्यावेळेस वडील त्याला हात देऊन वर तेच काढणारे असतात. म्हणून वडिलांचं नेहमी आपलं ऐका, वडीलधाऱ्यांचं ऐकण्याची भूमिका ठेवा, म्हणजे आपल्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. या गोष्टी सगळ्या समजून घ्या. आपल्या सर्वांचे आई वडील प्रत्यक्ष दत्त महाराज आणि अण्णा महाराज आहेत, म्हणून त्यांचं ऐका, म्हणून त्यांचं ऐका. त्यांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचा आपण सतत वारंवार आठवण करून आपल्या जीवनामध्ये बदल करा. आपण काय आता लहान राहिलेलो नाही, आपले वडील आपल्याला सतत सांगत आहेत, पण काही काही नास्तिक आस्तिक मुलं असतात ते ऐकत नाही आणि धडकतात. काय होतं, धडकतात आणि परत काय म्हणतात, अण्णा मला वाचवा, अण्णा दत्त महाराज मला यातून बाहेर काढा. मग जर ऐकलं जर असतं तर हा प्रसंग आलाच असता का? म्हणून या गोष्टी समजून घ्यायच्यात आणि आपल्या जीवनामध्ये बदल करून घ्यायचा. एवढं बोलून माझा बोलण्याचा भाग थांबवतो. गुरुदेव दत्त.